Good afternoon guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मित्रांनो, आज आहे सॅटर्डे. सो सॅटर्डे आहे आज, तर मी कुठे गेलो नाही जॉब वगैरे शोधायसाठी. कालचा एक पॉझिटिव्ह रि रिस्पॉन्स आला तो, सो त्यामुळे थोडं सेवन्टी नाही तर एटी पर्सेंट बरं वाटत आहे की भेटू शकते म्हणून जॉब. ते बोललात की तुम्ही सिलेक्शन झालं आहे तुमचं, मंडे ट्यूजडेला तुम्हाला यावं लागेल म्हणून जॉईनिंग करायला. आता बघू काय होते त्याचं. आणि रोहिणीताई गेली आहे ऑफिसला आणि आज सॅटर्डे आहे. ताई बोलली की आज सॅटर्डे आहे तर कुठे जाऊ नको, जास्तीत जास्त ऑफिस बंद असतात, I T company तर बंदच असतात आणि नॉन I टीचं पण बंद असतात वाटते, I don't know, माहीत नाही मला. पण ताई बोलली की नको जाऊ म्हणून. सो आता मी आत्ताच माझी स्कूटी धुतली. आणि मेन म्हणजे तर सांगतो मित्रांनो, आपल्या घरची लाईट गेली होती. घरची लाईट गेली, मी फोन चार्जिंगला लावून ठेवला होता, पण चार्जिंग काय झालं नाही. मग मी असं लावून ठेवला आणि खाली पाणी चालू होतं. सो मी गाडी वगैरे धुवून घेतली. खूप दिवसापासून स्कूटी धुतली नव्हती आपली, तर स्कूटी धुवून टाकली आणि वर येऊन बघितलं तर हा लाईट पण आली आणि फोनची चार्जिंग पण झाली आहे. सो मग जस्ट आता मी ब्लॉग चालू केला. आता मी नाश्ता करतो गाईज. गरम पाण्याचा लावला आहे, आंघोळ तर केली नाही आहे मी, पाणीच नव्हतं तर, पाणी नव्हतं म्हणजे लाईट नव्हती तर. ह्याच्यामध्ये खिचडी आहे, आता गरम करतो आणि खिचडी खातो. थोडं पार्लेजी बिस्किट होतं, पार्लेजी बिस्किट खाल्लं होतं मी. आता बिस्किट खाऊन घेतो, सॉरी खिचडी खाऊन घेतो. आणि आजचा दिवस कसा जाते बघू आपण. आणि पार्ट टाईम जॉबला पण जायचं आपल्याला सहा वाजता. मी तर आताच गेलो असतो, बट असू दे म्हटलं, पार्ट टाईमच ठीक आहे फुल टाईमपेक्षा. थोडंसं बॉडीला आराम पण पाहिजे ना. चला आता नाश्ता करतो मी, ते पण नाश्ता अशा वेळेवर, मा दोन वाजायला आले, जेवणच होऊन जाते. गरम करायची आहे. सिलेंडर चालू आहे का? सिलेंडरच बंद आहे. ओके, या काही जेवण करायला मी तर जेवण करतो आता. माझं जेवण थोडं लेट होत आहे, दोन वाजता होत आहे. नाश्ता प्लस जेवण आहे माझे, असं आहे. खिचडी खातो. काल तर बाबा काल एक वाजता जेवलो मी डॉमिनोजमधून डायरेक्ट घरी आलो तर. आणि काल गाईज एवढी थंडी लागत होती ना, वा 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 वा, एवढ्या थंडीमध्ये ऑर्डर मारत होतो. काल मी सातच ऑर्डर मारले, जास्त नाही झाले, जास्त म्हणजे मिळालेच नाही. सात ऑर्डर मारले आता. गाईज जेवण तर झालं, आता भांडे घासायचं, थोडे भांडे धुवायचे होते, भांडे धुतो आणि थोडा आराम करतो.
झोप चांगली झाली माझी. असंच दुपारी पण दुपारची झोप नसते ना, जेव्हापासून जॉब नाही ना, म्हणजे झोप होत आहे तसं काही नाही, दुपारची नाही होत आहे. दुपारी पूर्ण इंटरव्ह्यूलाच राहतो ना मी. तेच सध्या दुपारी आता थोडंसं झोपू, एक दोन घंट्याची घेऊ झोपू, मग तेच आपलं डॉमिनोज पार्ट टाईम. उद्याचा संडे. आणि गाईस कमेंट करून नक्की सांगा कसे वाटतात माझे ब्लॉग. सध्या माझी सिच्युएशन कशी चालू आहे, जॉब नाही तर मला जे काम भेटत आहे ते करत आहे मी आता. वर्धाला गेलो आणि आलो पण काय वाटलं पण नाही गाईस, स्वप्नावानीच वाटलं मला की की फक्त गेलो आणि आलो, म्हणजे झोपून होतो आणि डोळे उघडले आणि मी पुण्यामध्ये आलो, वाटलंच नाही की गेलो मी. मी भांडे वगैरे आवरले आहे, तर भांडे वगैरे ठेवले आता बरोबर. आता मी आराम करतो सध्या गाईस, एक दीड घंटा आराम करतो. आता तीन वाजले आहे, झोपतो मग उठतो, फ्रेश वगैरे होतो, त्यानंतर मग परत आपल्याला पार्ट टाईमच्या कामाला जायचं आहे डॉमिनोजला. हां, लाईट पण आली आहे. झोपतो, उठतो, त्यानंतर गरम पाण्याने मस्त आंघोळ करतो, मग कामावर जायला लागेल. चला गाईस मी झोपतो आता, उठल्यानंतर तुम्हाला भेटतो. गाईस दुपारी मस्त झोपलं, आता वाजले गाईस साडेपाच. भूक लागली आहे, काहीतरी खाऊन येतो म्हटलं. चला काहीतरी खाऊन येऊ आता. घरी तर काय आहे खायचं, पण काहीतरी बाहेर खायची इच्छा होते माझी. चला काहीतरी खाऊन येऊ. गाईस अंडा बुर्जी सांगितली आता मी, अंडा बुर्जी पाव. हे बघा गाईस स्कूटी कशी धुतली आहे मी, एकदम चकाचक. खूप दिवसापासून एकतर धुतली पण नव्हती तिला. त्या खाली हर्षाताई असते, हर्षाताईनं तिचा नळ वगैरे आला होता, दोन ब बकेट घेऊन गेलो मी, दोन बकेटीत पाणी घेतलं, शॅम्पू पण घेतला, शॅम्पूनं मस्त चकाचक चकाचक धुतली का. तर इकडे ह्या शॉपमध्ये आहे, अंडा बुर्जी खातो, खूप भूक लागली. एस के सलून. ओ सलूनवरून आठवलं यार, मी किती महिने झाले मी हेअर कट केले नाही आहे. झाले सात साडेसात आठ महिने झाले हेअर कट नाही केले. वाढवायचे आहे ना आता, अजून सहा सात महिने वाढवले ते एक वर्ष होईल. एक वर्षामध्ये खूप झालं बघा, सहा सात महिन्यामध्येच एवढे झाले, अजून पाच सहा महिन्यानंतर तर अजून वाढणार. ते चला गाईस खूप भूक लागली आहे, काहीतरी खाऊ. गाईस गरमा गरम अंडा भुर्जी, याला बघून तोंडाला पाणीच येते गाईस. चला गाईस खातो मी.
ते असं जेवत आणि म्हणलं काय रुपये मार दिले तरी चालतं.
हम्म हम्म एक नंबर आहे गाईस, जबरदस्त.
दुधाचा आपण मी चपात करून घेतो.
अंडा भुर्जी पाव कोणाकोणाला आवडत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. रोहिणी आली आहे घरी. सो आज भेटली आहे रोहिणी ताई मला घरी. नाही तर एवढे दिवस ती तिच्या कामात राहायची, मी माझ्या कामात राहायचो. पार्ट टाइम काम चालू झालं तर भेटणंच नाही होते तिच्याशी. काय बनवत आहे? दाल फ्राय बनव. आणि इथं गाणे लावले आहेत ना, आणि इथं ॲपल कट केले आहेत ना. तो आता दहा मिनिटात जातो मी, मला टाईम होईल. रोहिला आलाय आता. सकाळपासून आता आंघोळ केली मी, लाईट नव्हती तर. इथे बघा, हे डॉमिनोजमध्ये भेटतात आम्हाला. हे एक्स्ट्रा होते, घरी आणले होते. रोहिण त्या म्हणताय की आपला आपल्याला काही काम नाही आहे, सो आता हे घेऊनच जावं लागेल, कस्टमरलाच द्यावं लागेल. आणि कुठल्या कुठल्या याच्यामध्ये काय असते ते विसरून जाते टाकायचं. म्हणजे आम्हाला एक्स्ट्रा दिलाय की तुम्हाला कस्टमरला देता येईल म्हणून. या कठीण एक नंबर करते आणि तो हॉटेलमध्ये काम करतो, जास्त भेटन तुला पैसे. चल जाऊ का मी, बाय. हे गाईस मी निघत आहे आता, आठ वाजले आहे. आता आठ वाजतापासून बघू साडे अकरा साडेबारापर्यंत करू का पार्ट टाईम आपलं पिझ्झाचं डॉमिनोज. चला जाऊया. हे गाईस आलो आहे मी डॉमिनोजच्या ऑफिसपाशी. तो आता पार्सल मारतो इथून. आता आता येणारच मला एक नोटिफिकेशनच येणार ऑर्डरची. सो चला मारूया ऑर्डर. चला गाईस फर्स्ट ऑर्डर मिळाला आहे, जाऊया देऊन येऊ आता. हे गाईस सेवन फ्लोअरला आलो आहे, दुसरा पिझ्झा आहे हा, यासाठी आलो आहे. Seven zero four seven zero four या साईडला आहे. दिले आहे गाईस, दोन पार्सल होते, दोन्हीचे दोन दिले आहे. आणि आता नऊ वाजले आहे. बघा गाईस अशी असते बॅग डॉमिनोजची, याच्यामध्ये असते पिझ्झा. या बॅगमध्ये असं असते की गरम असतात पिझ्झा, गरमचे गरम असतात म्हणते बाबा, बट असतात थोडे. चला गाईस स्टोअरला जाऊया, तिथून दुसरे पार्सल घ्यायचे अजून, ऑर्डर घ्यायची अजून. काही एका लग्नामध्ये आलो आहे, खूप भूक लागली आता आम्हाला. एक मित्र पण आलो आहे सोबत.
सो आता जेवण करताय. I don't know कोणाचं लग्न आहे, पण जेवतो आता आम्ही. हे जेवण करत आहे. आणि तुझं नाव काय भाऊ?
अक्षय.
अक्षय. तो पण सोबतच आहे डॉमिनोज. आम्हाला एकच लोकेशन भेटलं होतं. हा बोलला की चल जेवण करायला, तर आलो आहे जेवण करायला आम्ही. आणि आमच्या कोणी काही वडकीचा नाही आहे इथं, फक्त आम्ही जेवायला आलो आहे. हे दाल तडका घेतलाय भाऊनं, चांगलंच घेतलाय. काय काय खा, पोट भरून जेवायचं आणि काम करायचं. हे काही पाचवा ऑर्डर आहे आता चालू माझा. मारतो दोन तीन ऑर्डर आणि लवकरात लवकर घरी निघतो. गाईस झाले आता ऑर्डर संपले आहे. आठ ऑर्डर मारले मी. आता मी जातो घरी, मला खूप झोप लागली आहे आता. चला गाईस, पहिले तर स्टोरला जाऊया. आपली ही बाईक इलेक्ट्रिकवाली ठेवूया तिथं आणि बॅग पण ठेवूया. चला जाऊ आता. गाईस घरी आलो आहे आणि आज मी ठरवलं होतं की आज लवकर येणार म्हणून, पण तेवढाच टाईम होता मला गाईस. एकच वाजत आहे, साडेबारापर्यंत होऊन जाते, घरी येतपर्यंत एक वाजून जाते गाईस. एक वाजून पाच मिनटं झाले. आणि गाईस बघा तडका डाळ बनवली आहे ना आज, आणि सॅलेड वगैरे पण आहे. सो आता जेवतो मी. उद्याचा संडे आहे गाईस, उद्या घरीच आहे. बघू आता उद्या काय होते, प्लॅन काय बनते. तर रोहिण ते झोपले आहे, मी जेवण करतो. तो गाईस आजचा ब्लॉग आपण इथं सेंड करू. सो मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुमचं प्रेम असंच राहू दे मित्रांनो. चला guys, good night and bye.